पहिल्यांदाच बघते ह्यांना झाका खेळताना. होय आमा. रात्री हा ड्रेस घेतलाय ओमसाठी नवीन. बघू ड्रेस इकडं ओम. गाडी रे, गाडीचा लय नाद आहे ह्याला ओमला.
थांब तुला हे चाल थांब तुला चालून दाखवतो.
चालवून दाखवतो गाडी. अयो अयो, तोंड सगळं संभरलंय ओमचं. असं वाटतंय बाहेर वर्षातच आहे काय कोणच ह्याला. पापण्यान ते लांबल्यात. ह्यांनी म्हणलं बाहेर जायचंय उरगरत पोरांचं. आता कुठं नेतात काय माहीत नाही. लेकरं तर गाडीवर जाऊन बसून तयार आहेत. आता आम्ही चाललोय बाहेर आणि खूप दिवसात ना हा राधा ओमला पण बाहेर जायला भेटतंय. त्यांना लय आनंद होतो. बघू कुठं नेतात.
पप्पा, हो का इकडे आंब आहेत. हो का आंब मे मध्ये चांगले असतात, मे मध्ये चांगले असतात आंब. आता येईन की एप्रिल आणि मे. होय, एप्रिल मे मे मध्ये ओमचा बर्थडे. ओम तुझा बर्थडे आला की जर. पप्पा, पप्पा, ओमचा बर्थडे आला की जर. पप्पा, माझा बर्थडे आला मे मध्ये. अजून टायमिंग आहे. आयो,
तर कपडे घ्यायला जायचं होतं, तर पहिल्यांदा आणलंय पोरांना इथं गार्डनला खेळायला.
पप्पा हाय.
तर राधू आणि ओम दुर्गा झोका खेळतात. हे दोघे जण इथं आणि ओम तिकडं खेळतोय बघा झोका तिकडं खेळतोय, एकटाच खेळत बसलाय तिकडं. आणि ह्या दोघे जण इथं आल्यात.
वाव, इकडे ये लवकर.
हाय दुर्गा, आता हे दोन काय झोकानं उतरणारच नाही. एकदा बसले म्हणजे उतरत नाही, घरी जाताना पण उतरत नाही, अजिबात नाही उतरत.
म्हणून तर इकडे पप्पाला आणले बघ किती झोके. एक दोन तीन चार पाच सहा सात.
इकडं खेळतोय ओमा. पप्पा पण खेळतात, तर पप्पा पण खेळतात झोका. पहिल्यांदाच बघते ह्यांना झोका खेळताना. होय आमा.
तीस चाळीस पन्नास.
ठीक.
पन्नास.
हा?
तो एकशे साठ.
हा.
एकशे साठ.
आणि हा?
तीस रुपये चाळीस.
आधी व म्हणलं होता त्या मोठ्या गाडीत बसायचं, आता म्हणतोय नको. त्याला दिसला बॉल, म्हणतोय बॉल घ्या, मला गाडीत नको बसायला.
पप्पा.
काय घ्यायचं ओम? कुठली गाडी घ्यायची या? घ्या त्याला छोटी गाडी.
कलर.
राधा बसणार का ओम? होय मामा.
माग घ्यायची पुढे जाय.
होय मामा, गाडी पण घेतली, गाडीत पण बसायला लागला ओम. तुला बसायचं राधा, बस की. काय झालं?
कसा पिल्लू?
तर बराच वेळ झाला बघा आम्ही आलो इथं गार्डनमध्ये. राधू ओम झोका खेळली आणि घसरगुंडी पण खेळली. आणि राधूला घ्यायचा होता चेंडू, दुर्गाने घेतला म्हणून काय झालं काय माहित. आता चेंडू घेतलाय की तरी काय तसं तोंड केलंय.
घेतला तसला नव्हतं पाहिजे.
आ
तिथं नव्हतं तसला चेंडू घ्यायचा होता.
काय कसलं चेंडू घ्यायचाय तुला?
ती लय वाजतो,
हे वाजत नाही का मग? आता तिथं नाही त्याला काय करायचं सांग की आता.
ते लय वाजतो, बघितलं?
वाजतो मग, वाजतच असतो की, वाजू दे की, त्यात काय एवढं, वाजू दे की मग.
तसला नव्हता मला पाहिजे.
तर मस्त वाटतंय बघा वातावरण, भारी वाटतंय. आम्ही लय दिवसात आलोय, दोन महिन्यात आज बाहेर आलोय. ह्यांनी मनानेच म्हणलं चल पोरांना घेऊन प्रियंका बाहेर, त्यांचं आवर मी काम आवरलं घरातलं, भांडे घासत होते तेव्हा म्हणलं बघा ह्यांनी. मग आलं तिकडं आता दुर्गा आणि ओम गाडीत खेळतात तिकडं, लांब गेली गाडी त्यांची. छोटी मुलं म्हणली की कुठं पण त्यांची मस्ती खेळ चालूच असते बघा. दुकानात, कपड्याच्या दुकानात तिथं तिथं बॉल खेळतात, मागाशी घेतला होता. इकडं ह्यांनी ओमसाठी ड्रेस बघतात, टी शर्ट बघतात, नाही तर फुल बाह्याचं घेऊ म्हणतात. बघू आता कुठलं चॉईस करतात ह्यांनी. सकाळपासून ओमले नादूला होता, पप्पा कपडे आणायला चला, कपडे आणायला चला म्हणून. तर आलो बघा घरी आणि आठ वाजून वीस मिनटं झाले. आता आताशी काय आम्ही घरी आलो, भरपूर वेळ गेला. तरी आता माळव आणायचं आहे. ह्यांना म्हणलं आम्हाला घरी सोडा, तुम्ही आणा माळव, आता स्वयंपाक करू द्या. पोरं भूक भूक करायला लागलं, भूक लागली म्हणायला लागलं. तर राधा ओम दुर्गा सगळेजण. आता म्हणलं स्वयंपाक करावा. आणि जाताना हे कपडे मी घरात टाकून गेले, ते थोडे आंबटवले होते, म्हणलं कुत्रं वाढायचं काय पण ओढतंय काय ठेवा नाही म्हणून असे टाकून गेले होते. आणि शर्टाच्या घड्या घातल्या होत्या ह्यांचे कपडे, तर ह्याच्या घड्या घालते, आधी कपडे चेंज करते आणि घेते स्वयंपाक करून. ओम ओम माझा तापलाय, त्याला औषध पाजायचं. हे बाळा गाडी घेतली ओमला छोटीशी, म्हणलं गाडी घे मम्मी, आहे का नाही? <laughs> माझं ढबुल्या तापलाय लेकरू.
कशी
आणि दुर्गा आल्या आल्या चेंडू खेळते इथं. हा खेळा म्हणून तो मोबाईल मागायला मागत होती मोबाईल. आणि ओमला कपडे आणले आणि राधूला एक पॅन्ट आणली, दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने. मग अशी स्वयंपाक करून घेतला आणि आधी भाकरी केल्या, ओम पुरते भाजी केली थोडी आणि त्याला आता जेवायला घातलं. म्हणजे बराच वेळ झाला, आता परत दहा वाजून गेला, सव्वा दहा वाजलेत आता. आणि त्याला औषधही पाजली, त्याचा ताप काही कमी आहे नाही. आल्यापासून त्याचा अंग पुसते मिठाच्या पाण्याने आणि औषधही पाजली. मी भाकरी करत होते त्या टायमाला राधूने पण त्याचं अंग दोनदा पुसलं, पाठ पुसली, पाठीवर रुमाल ठेवला, आणखीन डोक्यावर ठेवला, पोटावर पण ठेवला, कारण ते त्यासारखंच पळतंय, काय होतंय राहतं काय होत. मॅडमला फोन केला म्हणजे डॉक्टरला, म्हणलं बघा आता राहतंय का काय, म्हणलं घाबरण्यासारखं एवढं काय नाही ना, म्हणजे कालच्यासारखं त्याला ताप येतोय म्हणलं आणखीन दुपारपासनं. तर म्हणलं काय नाही उद्या रक्त चेक करू म्हणलं. तर झालंय आता मला भाजी करायची, भाकरी केल्यात नुसत्या.
उद्या रक्त.
आणि म्हणल्या आणखीन आला ताप तर तीन चार वाजता औषध द्या म्हटलं, नुसतं तापाचं दुसरं कुठलं देऊ नका.
भाजी काय करा ते कळा नाही. सव्वा दहा वाजल्यात. ह्यांनी म्हणतात मटके आणतो, आज गुरुवार बाजार, आणि दहा साडे दहा वाजता असतो. आणि ओम पण येत आहे. फॅन चालू केलं की म्हणतो थंडी वाजते, अंगाचं काढलं तरी थंडी वाजते म्हणतोय. का काढलं रे बाळा, आता होतं की अंगावर. लय ताप आहे. ह्याच्यापाशीच बसून आहे मी लय वेळ झाला. भाकरी केल्यापासून त्याला खायला हे चारलं आणि औषध पाजलं. डॉक्टर म्हणल्या एक कमी औषधाने राहतंय म्हणलं तेवढ्या पुरतं बघू म्हणलं सकाळ सकाळ बघू. ए फॅन बंद कर रे आता, ताप आहे. न्यायचं होतं दवाखान्यात. ह्यांना म्हणलं दुसऱ्या दवाखान्यात नेऊ, ह्यांनी हा म्हणलं, पण बाहेर बोलत बसल्यात. बघू आता काय करतात काय नाही. नेलं तर बरंच आहे, चांगलं दवाखान्यात. आता आता टाकली मटकी शिजाय. मागाच्यानी साडे दहा वाजता मटकी आणली होती, भाजी केली थोडीशी बघा. आणि तेल काय कमीच टाकलंय, ते बारीक गॅस असल्यामुळं तरी उतरते. पातळच केले थोडीशी, म्हणलं लय कुठ पण नको. आणि आता रातचे कपडे पण धुवून टाकले, शाळेचे भिजाय टाकले होते आणि त्यांच्या कपड्यांच्या घड्या घातल्या ठेवल्यात बघा. हे तर एवढे कपडे होते सगळे, तरी बाकीचे आणखीन आहेत पलीकड, ते ठेवायच्यात नीटनाटके. चला आता आम्ही करतो जेवण आणि झोपते मी पण. जेवण करून लय कंटाळा आला. काय झालं इथं दुर्गा लय वेळ झालं माझं ऐका नाही. मगापासून बेसन घासत होती, त्या घासणी घेऊन ती घासन घेऊन आणि आता तोंड धुते. म्हणलं दाखवा, खाली उतरायला लागली होती. मी म्हणलं काय करते, परत तोंड धुवायला लागले. द लय वेळ झाला इथंच नादी लागले, बेसन घासत होती मगापासून, ऐका ना. चला राधू पण झोपली इकडं. राधू सकाळी शाळेला गेले आणि ह्यांनी पण सकाळी पुण्याला गेला तर. आणि रात्री तुम्ही तर बघितलंच मुलांना राधा ओमला दुर्गाला गार्डनला नेलं ह्यांनी. आणि आता कपडे पण आणले. ओमला ड्रेस नव्हते, होते पण खराब झालतं एकदम, असं काळं भंगार झालतं ना ते घालून घालून. त्यांनी काल हुटकानच लावलं होतं, घायटच लावलं, पप्पा त्याला कपडे आणायच्यात कपडे आणायच्यात. त्याने झोपून दिलं नाही उन्हात तानाचं, पण एवढा तापला होता, दुखत होतं तरी. ह्यांनी म्हणलं होतं ना पुण्यानं आणतो, ह्यांनी काय पुण्यानं आणले नाही तर मग त्याला कपडे पण घेतले, दोन ड्रेस वापराय घेतलं, म्हणलं परत आणखीन आणतो, आता तात्पुरतं राहू दे म्हणलं दोनच. मग ते गप बसलं, नादी लागला कसा तरी. आणि त्याने घातला पण सकाळच्या पारी आंघोळ हे घेतला. आज काय त्याला आंघोळ नाही घातली आणि काल पण नाही, ताप आहे त्याच्यामुळे काय गरम पाण्याने आंघोळ घालत नाही, गार पाण्याने कोमट पाण्याने हातपाय धुतलं बघा त्याचं. मग आता माझं काम पण झालं, मला भाजी करायची. आणि राधू काय आणखी शाळेत आले नाही, साडेबाराला राधू शाळेत नाही येते. ह्यांनी पुण्याला गेला सकाळी, ह्यांना जायला झाला उशीर, उठायचा उशीर झाला.
आणि साडेसहालाच उठले. साडेसहाला सहा साडेसहाच्या आधी ह्यांनी घर सोडतात इथनं. आज साडेसात वाजले इथंच, तरी पण दहा वाजता पुण्यात गेले ह्यांनी आणि कामावर पण आता पोहोचले तिकडं. तर एवढी गाडी ह्यांनी ताणली. एवढी गाडी फास्ट घेऊ नका म्हणलं होतं तरी ऐकत नाहीत. शेवटी गाडी फास्ट घेतली ह्यांनी एवढ्या गर्दीतनं. तर असू द्या. तर आता माझ्या लक्षात आलं बघा, पाणी संपलंय फिल्टरचं, म्हणजे जारचं पाणी संपलंय आणलेलं. तर ते पाणी आता आणायला जायचंय, काहीच नाही. मग म्हणलं मम्मी पाणी प्यायचं, मग बघते पाणी नाही. माझ्या ध्यानातनंच गेलं होतं, विसरले होते मी. तर आता पाणी आणायला जाते आणि दुपारच्या नंतर दुकान ते बंद होतं. तर हा शर्ट घेतला रात्री ओमला आणि हे पॅन्ट बघू ओम त्याने घातलाय बघा मागाशी. म्हणलं मम्मी मला दे घालायला. खेळा दोघं जण आता चेंडू. दुर्गान तू खेळ, हे घाटे खाते.
मम्मी थांब, तुला काहीतरी दाखवायचंय मला तुला काहीतरी
दुर्गाला पण सर्दी झाली. काय न खाता पोरांना सर्दी न दुखणे आल्यात. काय गाडी वे, गाडीचा लय नाद आहे ह्याला ओमला.
थांब तुला हे चाल थांब तुला चालून दाखवतो.
चालवून दाखवतो गाडी. आई आई गॅस खाली. तोंड सगळं संभरलंय ओमचं. असं वाटतंय बाहेर वर्षाचंच आहे काय कोणच ह्याला. पापण्यान ते लांबलं.